नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे बळीराजा कॉर्नर यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीस मधील पीक विम्याचे वाटप हे सोळा जिल्ह्यांमध्ये सुरू करण्यात आले आहे. मित्रांनो, या सोळा जिल्ह्यातील फक्त नऊ पिकांसाठीच हा पीक विमा देण्यात येणार आहे. मित्रांनो, यामधील जर पाहिलं तर काही महसूल मंडळांना काही निकषामुळे वगळण्यात आलं आहे. तर यामधील कोणत्या निकषामुळे या महसूल मंडळांना वगळण्यात आलं आहे, तसेच यामधील कोणत्या सोळा जिल्ह्यांना या पीक विम्याचे वाटप करण्यात आलेले आहे, तर यामधील कोणत्या पिकांना हा पीक विमा असेल, ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तरी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट आपण घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार मित्रांनो मित्रांनो महाराष्ट्रामध्ये सोळा जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे वाटप हे सुरू करण्यात आले आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर सोलापूर असेल, तसेच छत्रपती संभाजीनगर असेल, धाराशिव, हिंगोली या प्रमुख जिल्ह्यांमध्ये या पीक विम्याचे वाटप हे सुरू करण्यात आले आहे. मित्रांनो, यामध्ये जर सोलापूर जिल्ह्यासाठी जर पाहिलं तर बाजरी या पिकासाठी हा पीक विमा देण्यास सुरू झालेला आहे. मित्रांनो, हा पीक विमा खरीप पीक विमा असेल. मित्रांनो, दोन हजार तेवीसमधील खरीप पीक विम्याचे ज्या शेतकऱ्यांनी एक रुपयामध्ये पीक विमा घेतलेला होता अशा शेतकऱ्यांसाठी या पीक विम्याचे वाटप हे करण्यात येणार आहे. मित्रांनो, या संदर्भातील सर्व यादी आपण या व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. मित्रांनो, यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील जवळपास नव्वद महसूल मंडळांना हा पीक विम्याचे वाटप करण्यात येणार आहे. मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील माहिती जर पाहिली तर सोलापूर जिल्ह्यातील एक लाख अकरा हजार शेतकरी या पीक विम्यासाठी पात्र आहेत. तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सत्तर महसूल मंडळांना हा पीक विमा देण्यात येणार आहे. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील कापूस या पिकासाठी हा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. तसेच मित्रांनो, यामधील धाराशिव जिल्हा असेल, धाराशिवमध्ये तूर या पिकासाठी हा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, ही सर्व माहिती आपण व्हिडिओच्या शेवटी यामध्ये यादी पाहणार आहोत. तसेच मित्रांनो, यामध्ये आणखी एक गोष्ट पाहिली, ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणीची नोंदणी केलेली असेल अशा शेतकऱ्यांना हा पीक विम्याचा लाभ देण्यात येणार आहे. मित्रांनो, आपली दोन हजार तेवीसमध्ये खरीप हंगामामध्ये ज्या पिकासाठी पीक विमा घेतलेला होता त्या पिकाची नोंद आपल्या सात बारा उतार्यावरती असणं आवश्यक आहे, तरच आपल्याला हा एक रुपयामधील हा पीक विमा देण्यात येणार आहे. मित्रांनो, ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. भेटूया का अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.